आदिवाीटी हम से हम से हर कोन्हे हर कोन विंते आदिवासी आई जात आहे त्यामुळं हा विसंग याच्यामध्ये हायकोर्टाने निर्णय दिला याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्यांचं हे फेटाळून निर्णय दिलेला आहे हायकोर्टाचा निर्णय काही केला आहे त्यामुळं ते असं असताना राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना बोलून त्यांच्या दबावाला बळी करून हे निर्णय घेण्याचं त्यांना आश्वासन दिले आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज महाराष्ट्रातले सगळे आमचे आदिवासी आमदार आमचे जे उप सभापती आहे शिवस आहे त्यांच्या नेतृत्वाखाली आज मुंबई निधी बस त्याला पाठिंबा म्हणून आम्ही या ठिकाणी करू आता आमचे इथे चार पाच प्रश्न आहेत की एकोणीसशे शहाण्णवला पैसा कायदा आला त्याची अंमलबजावणी आजपर्यंत झाली नाही म्हणजे सरकार कायदा तयार करतं पण त्याची अंमलबजावणी म्हणजे आदिवासींसाठी कायदा करायचा पण त्याची इम्प्लिमेंटेशन करायची नाही हे यांचं इं धोरण आहे दुसरं दोन हजार एक साली दोन हजार दोन दोन हजार एक साली जात पडताळणी काय आला तो का आला आदिवाशांमध्ये सत्तावन्न टक्के गुंतगोळी झालेली आहे ती थांबवावी म्हणून जातीची पडताळणी करण्यासाठी कायदा केला त्याची अंमलबजावणी झाली नाही त्याचं सर्क्युलर अठरा मे दोन हजार तेराला काढलं ते परत जाबून ठेवलं आज त्याला पाच सात वर्ष झाली त्याची अंमलबजावणी नाही तिसरा जो सगळ्यात महत्वाचा वन अधिनियम नावाचा कायदा ज्या वेळेला धाव्या बासष्ट होते त्यांनी सत्ता मागितली नाही आदिवासींसाठी कायदा करा जे जमीन विकसतात त्या त्यांच्या नावावर करा त्या वेळेला मंत्रिपद न घेता आघाडीत मंत्रिमंडळात न जाता तो कायदा करायला याची अंमलबजावणी आज तीन हजार तीन लाख आदिवासीचे अर्ज नाकारलेले आहेत पुणे जिल्ह्यामध्ये ज्यांच्या बाजूने निकाल दिला त्याला सुद्धा सरकारने हे केलेलं आहे आणि म्हणून संपूर्ण ग्रामपंचायत अधिनियमाची जर अंमलबजावणी झाली असते त्याच्या अंतर्गत तर त्या आमच्या जे पारंपरिक वन अधिनियमाअंतर्गतचे जे आमचे वैवाटीचे जे हक्क आहेत गावाचे ते सुरक्षित राहिले असते आज संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र दर्गाबाधे आदिवासी विस्थापित केलं पुनर्वसन कायदा आहे परंतु त्याची अंमलबजावणी केली घटनेप्रमाणे सर्व जाती मुलांना शिक्षण दिलं पाहिजे परंतु त्याने आता सगळं खाजगीकरण करून शाळा वीज च्या आतपट असेल तर शाळा बंद करण्याचा याच्या सगळ्यात मोठी हानी हे आदिवासींची होणार आहे आणि म्हणून हे खाजगीकरण उदारीकरण जागीकरणाच्या था नावाखाली जे एस सी एस टी ओबीसी यांना जे आरक्षण आहे ते हिरवण्याचं काम हे बीजेपीचं आणि केंद्राचं आणि राज्यातलं याचा निषेध आणि याच्यासाठी हे आमचं संपूर्ण आंदोलन चालू आहे